ही आहे स्वयंवर जवळची दुर्गा माताची सीन. इथे 10 रुपये तिकीट आहे. हा इकडे स्वयंवर समोर 10 रुपये तिकीट. ह्या बघा, वरून जावं लागतं इथून, इकडून, इथून एंट्री, इथून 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 इथून. चल चल चल
काय मागून टाका, मागून टाका तिकीट.
बाबा तिकीट घेतलं चालला.
चल.
हो ना, मागून टाका तिकीट, पैसे दिले आणि तुम्ही.
इथून एंट्री. आणि हे बघा, अरे वा छान. हा इथं आहे बघा हे हलणारे मूर्त्या. हे कोण आहे आपला? आहे ना विष्णू, विष्णू अवतार आहे ना, विष्णू अवतार.
विष्णू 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 आणि कृष्ण,
इकडे खाली कृष्ण अवतार आहे. छान.
देवकी आणि
देवकी आणि वासुदेव. आणि इकडे कृष्ण अवतार प्रकट झालेला आहे, कृष्ण बाळ कृष्ण. छान. चला इथून आता आतमध्ये जायचं आहे. चल. हा इकडे छान आहे बघा, इथं बढिया आहे बघा. वाव, हललेलं मूर्ती. कृष्ण यमुनेमध्ये वासुदेव नेत आहे आणि मागे शेषनाग. छान सीन आहे. यानंतर इथून चढायचं आहे वर, वर चढून जायचं इथं. छान. हे बघा, आम्ही खालून आलो तिथून, आता इथं वर आलो. चल, गर्दी नाही असते एवढी, काय नाही.
वाटत आहे वा.
हे बघा सुंदर सीन आहे. वाव, हे द्रोणागिरी पर्वत उचलतानाचा सीन आहे. कृष्ण कृष्ण भगवान एक आपल्या अंगुलीवर थांब रे. कृष्ण भगवान, अवे कृष्ण भगवान एक गिरिधर पर्वत, गिरिधर पर्वत.
गिरीधर पर्वत ना
छान सीन आहे. हे बघा छान सीन आहे इथं पण. 10 रुपये तिकीट आहे इथं. हे बघा इथं काहीतरी मांडणारच असतील. इथं मग एक गुहा आहे अशी. हे कोणता देव आहे रे? कोणता देव आहे का माहिती? अरे मग तू बसला कसा रे, तुला माहित नाही तर?
माहित नाही. सांगा लागते ना.
कोणता देव आहे रे? आ सांगायला नाही तर लावाल तरी. कोणता देव आहे हा? हा कसे तुम्ही मंडळाचे कार्यकर्ते भोबडे भाबडे कसं रे भोबड्या? कोणता देव आहे तिथं कमीत कमी एक हे बोर्ड तर लावायला पाहिजे होता.
चल, छान सीन आहे छोट्यामध्येच. इथून चढायचं आहे वर आता. कृष्ण भगवान आता आम्ही तिथून आलो. पर्वत उचलत आहे बघा, पर्वत, हा पर्वत, आर्टिफिशियल पर्वत. अरे ते याचा नाही बनवला का प्लास्टिकचं? इथून आता खाली जायचं आहे. हा एक पडदा इथं आणि इथं आली मेन दुर्गा मा. हा हा कूलर आहे तर छान कूलर, गरमी गरमीमध्ये. वाव, तिथून छान सजवला आहे.
छान कृष्णाचंच आहे नाही?
छान छान छान. आणि ही आहे मुख्य दुर्गा. हा बाळ कृष्ण इथं झुलून राहिले.
मस्त.
<laughs> हॅलो, तू पण हलवून टाक.
पाळणा.
बढिया. आणि आहे यांची स्वयंवर दुकानाजवळची ही मुख्य मूर्ती. छान मूर्ती आहे, गिजरी गिजऱ्या डोळ्याची, गिजऱ्या डोळ्यांची मूर्ती आहे. हे बघा, छान, जय मा. छान मोर आहे इथं, छान डेकोरेट केलेला आहे. भक्तगण येऊन राहिलेले तिकडे. आज गर्दी कमी, आता वाढेल गर्दी. इकडे राधाकृष्ण.
राधाकृष्ण.
जा तू समोर जा.
थांबा, त्यांना द्या.
घे प्रसाद घे, द्या जी प्रसाद द्या. जा जा. छान.
तुमचा घेऊ का? तुमचा?
चलो ते चल. 10 रुपये तिकीट आहे. 10 रुपयामध्ये छान आहे, काय वाईट नाही. एक्झिट बाहेर आता, एक्झिट आहे हा, बाहेर.